नमस्कार, AKSHAR MANAV कुटुंबात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. माणसं वाचताना या सदरामध्ये आज आपण प्राध्यापक अशोक भोसले यांच्याशी हितगुज करणार आहोत. नमस्कार.
मी प्राध्यापक अशोक भोसले आपल्यासमोर माझा जीवन वृत्तांत थोडक्यात मांडण्याचा यथासंभव प्रयत्न करीत आहे. तसं पाहायला गेलं तर आम्ही नाशकामध्ये गेल्या 35 वर्षापासून स्थायिक झालेलो आहोत आणि त्या अगोदर मी खरा म्हणजे चाळीसगावकडचा रहिवासी आहे. छोटंसं माझं गाव आहे. त्या गावामध्ये 7वीपर्यंत माझं शिक्षण झालं आणि नंतर पुढील शिक्षण 12वीपर्यंतचं उंबरखेड नावाचं एक महाराष्ट्रातलं आदर्श खेडं, तिथं माझं 12वीपर्यंत शिक्षण झालं. परमेश्वर योगाने मला चांगले मार्क देखील मिळाले आणि पुढे महाविद्यालयीन शिक्षण चाळीसगाव या ठिकाणी मी घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात यशस्वी देखील झालो. याच्यामध्ये माझ्या वडिलांनी जे मला सहकार्य केलं, अगदी बालपणापासून तर महाविद्यालयीन शिक्षणापर्यंत दारिद्र्याची यत्किंचित देखील झळ त्यांनी मला पोचू दिली नाही.
मग त्यावेळेला फी कोणी भरली तुमची?
सांगतो ना, त्यावेळेला फी तर जवळजवळ नव्हतीच, पण भाऊ, मोठे भाऊ म्हणजे आमचे आबा हे व्हॉलंटरी शाळेवर शिक्षक होते आणि त्यांनी माझी फी त्यांच्या पगारातून सदोदित भरण्याचा यथासंभव प्रयत्न केलेला आहे. महाविद्यालयामध्ये तर फीचा काही प्रश्न नव्हताच, पण तरी देखील हे बोर्डिंगसाठी आणि खानावळीसाठी जे काही लागायचं, जो काही खर्च व्हायचा तो खर्च जवळजवळ तो खर्च 20 ते 25 रुपये व्हायचा.
किती खर्च व्हायचा पण आठवतो? बर.
तेवढा देखील देण्याची ऐपत आमची नव्हती, पण तरी देखील का कुणास ठाऊक, पण तात्या म्हणजे आमचे वडील कसे काय ते पैसे जमा करून मला पाठवायचे आणि मी यथासंभव त्या पैशांचा व्यवस्थित विनियोग करून महाविद्यालयीन 4 वर्षाचं शिक्षण मी पार केलं आणि हिंदी स्पेशल मी झालो. आणि त्यानंतर मग बी एडमध्ये मी प्रवेश घेतला. तिथं देखील महाविद्यालयामध्ये सर्वात लहान विद्यार्थी म्हणून मी प्रसिद्ध होतो आणि त्या महाविद्यालयामधून मी बी एडची पदवी घेतली आणि कर्मधर्म संयोगाने म्हणा किंवा माझ्या नशिबाने म्हणा, मला मराठा विद्याप्रसारक समाजामध्ये नांदगाव या ठिकाणी शिक्षकाची नोकरी ताबडतोब मिळाली. BA B.Ed असल्यामुळे त्यावेळेला BA B.Ed फार कमी असायचे, म्हणूनसाठी मला ताबडतोब त्या ठिकाणी नोकरी मिळाली. 6 वर्ष कसे अगदी मोठ्या धूमधडाक्यात, मोठ्या उत्साहाने मी त्या ठिकाणी ती नोकरी केली आणि योगायोगाने 1973मध्ये मला प्राध्यापकाची नोकरी सिन्नर महाविद्यालयामध्ये मिळाली. अर्थात ती नोकरी मिळवताना सुद्धा 6 लोक अगोदर निघून गेलेले होते आणि 7वा मी एक संस्थेने प्रयोग केला आणि त्यात मी यशस्वी झालो. सिन्नरमध्ये मी प्राध्यापक म्हणून झालो आणि रुजू झालो आणि तिथं
कुठल्या विषयाचे प्राध्यापक होते?
त्या वेळेला सिन्नरमध्ये मी हिंदी या विषयाचा प्राध्यापक होतो. त्याचबरोबर डबल MA असल्यामुळे मी मराठी देखील शिकवायचो. मराठी आणि हिंदी हे दोन्ही विषय मी शिकवायचो. 6 वर्ष, 10 वर्ष, सॉरी, 10 वर्ष मी त्या ठिकाणी अध्यापनाचं काम मोठ्या उत्साहाने आणि जिद्दीने केलं. तसा प्राध्यापक विद्यार्थ्यांचा अतिशय चांगला रिस्पॉन्स मला मिळाला आणि त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांशी फार जवळीक साधण्याचा देखील माझा प्रयत्न होता आणि तो यशस्वी देखील झाला. ही आत्मप्रौढी नाही, परंतु ह्या काळापर्यंत मी माझ्या गावातील 4-5 विद्यार्थ्यांना शिकवलं. त्या आता ते हो हो, त्यांना मी घरी आणलं, ते माझ्या घरी राहिले, ते शिकले आणि आता ते देखील रिटायर झालेले आहेत.
शिकवलं म्हणजे घरी आणले होते का शिकवायला? बरं.
तेव्हा अतिशय चांगलं हे महाविद्यालयीन शिक्षण झालेलं आहे. माझे 5 मुलं आहेत, 3 कन्या आहेत, 2 मुलं आहेत. आता ते सुद्धा चांगल्या परिस्थितीत आहेत आणि सांगायला मला फार मोठा अभिमान वाटतो की माझी ही पाचही अपत्ये अतिशय गुणवान निघाली. आमची मोठी कन्या ही वक्तृत्व स्पर्धेमध्ये मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेमध्ये सतत प्रथम क्रमांकाने येत गेली
त्याच्यासाठी तुमचं मार्गदर्शन लागलं का?
आणि त्यासाठी माझं मार्गदर्शन म्हणा किंवा आणखी काही म्हणा, ह्या गोष्टी करण्यात आल्या. शिवाय तिचा मागोवा घेऊन लहान कन्या प्रीती, नंतर स्वाती, हे दोन्ही कन्या ह्या देखील चांगल्या वक्तृत्व स्पर्धेत यशस्वी झाल्या.
हां. आणि तुमचा पहिला पगार किती होता आठवतो का?
कुठला? हायस्कूलचा.
पहिला जेव्हा हायस्कूलला लागलात तेव्हाच.
हो, हायस्कूलचा माझा पहिला पगार 185 रुपये होता.
185?
185, 185.
हां.
त्याच्यानंतर वाढत वाढत तो 6 वर्षामध्ये 250 झाला.
हां. हां.
250 झाला आणि मग नंतर इकडे नोकरी मिळाल्यावर प्राध्यापकाची सुरुवातीला जी नोकरी मिळाली त्यात मला 350 रुपये, 550 रुपये पगार होता.
हं. हं.
या मधल्या काळामध्ये माझी सिन्नर, सटाणा, पिंपळगाव, वणी, नांदगाव अशा ठिकाणी बदली होत गेली आणि तरी देखील प्रत्येक ठिकाणी मला कुठल्याही प्रकारची काही अडचण आली नाही. आणि मराठा विद्याप्रसारक संस्था ही अतिशय चांगली संस्था आहे.
आणि लहान लहान गावात असताना मग मुलांचं शिक्षण वगैरे?
मुलांचं शिक्षण वगैरे लहान गावामध्ये असताना आमच्याबरोबरच ते मुलं देखील असायचे. झाला त्याच्यावर परिणाम झाला मुलांवर, त्यांच्या मार्कांवर थोडा बहुत परिणाम झाला, नाही असं नाही, पण आता त्याला नाईलाज आहे. काही सुखाबरोबर काही दुःखाच्याही काही गोष्टी घ्याव्या लागतात.
शिवाय ग्रामीण भागात गेलं पाहिजे कोणी.
शिवाय गेलं पाहिजे, ग्रामीण जीवन आपण भोगलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, त्याचं निरीक्षण केलं पाहिजे आणि त्यातूनच खरा समाज आपल्याला कळतो. असा एकूणच माझा 30 वर्ष महाविद्यालयीन अनुभव आणि 6 वर्ष हा हायस्कूलचा अनुभव, असं 36 वर्ष होऊन मी 30,000 पगार घेऊन शेवटी सिन्नरमध्ये सेवानिवृत्त झालो. या अगोदर अगदी स्वप्नवत जीवन मी जगलो असं मला वाटतं. कारण मी जे काही साहित्यामध्ये वाचलेलं आहे, चित्रपटामध्ये पाहिलेलं आहे, कादंबऱ्यामध्ये पाहिलेलं आहे, त्याच्यामधली जी गरिबी आहे त्याच्यापेक्षा भीषण दारिद्र्य आमच्याकडे होतं. तरी देखील एवढ्या भयंकर काळामध्ये आमच्या वडिलांनी, आमच्या भावाने मला कसं तारून नेलं याचंच मला एक न उलगडलेलं स्वप्न आहे.
आणि आई नव्हती का? आई? हां.
आई तर बिचारी ही मला आठवत देखील नाही. त्यामुळे आई आणि बाप या दोघांचं प्रेम एकट्याच व्यक्तीनं दिलं. लोक म्हणतात इथं जो परमेश्वर आहे तिथं परमेश्वर आहे, पण
म्हणजे लवकर आई गेली.
खऱ्या अर्थाने परमेश्वर हे आमचे वडीलच होते, आहे. मी त्यांनाच मानतो, त्यांचीच पूजा करतो. तेव्हा या संपूर्ण काळामध्ये अतिशय सुखी समाधानी माझं जीवन मी साकार करू शकलो. माझी जी काही 5 अपत्य आहेत आज ती चांगल्या ठिकाणी नोकरीला आहे.
आणि शाळा कॉलेजच्या व्यतिरिक्त अजून काय काय उपक्रम तुम्ही करत होते?
शाळा कॉलेजच्या हो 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 सिन्नर महाविद्यालयामध्ये हे अतिशय गरीब परिस्थितीतली ग्रामीण खेड्यातली मुलं जी होती त्यांच्यासाठी आमच्या प्राचार्यांनी त्यावेळेला बोर्डिंग ही काढलेली होती.
सामाजिक.
त्या बोर्डिंगसाठी आम्ही गावोगावी हिंडून धान्य, पैसा वगैरे जे काही मिळेल ते साहित्य जमा करून त्यांचा उदरनिर्वाह आम्ही करायचो. त्याच्यात देखील बऱ्याच विद्यार्थी चांगल्या रीतीनं पुढं आले. ते एक समाधान आहे. नोकरी आहे, प्रपंच आहे, पण त्याचबरोबर समाजकार्य फार जरी नसलं तरी थोड्याफार प्रमाणामध्ये मी केल्याचं मला मनापासून समाधान आहे.
या महाविद्यालयीन काळामध्ये मी जे काही अध्यापन केलं त्याच्यात साहित्याशी माझा फार जवळचा संबंध आला. अध्यापनाच्या साठी मी नटसम्राट, आप्पाजींची सेक्रेटरी, वरचा मजला, काका किशाचा सारखे नाटकं मी मुलांना चांगल्या पद्धतीने शिकवू शकलो, त्यांना ते आवडलं.
हं. हो. हो.
आणि त्यामुळे आज देखील ते विद्यार्थी जेव्हा भेटतात तेव्हा ते नम्रतेने नतमस्तक होतात. हे झालं एक नाटकाचं क्षेत्र. पण का कुणास ठाऊक, पण नकळतच मला जरा काव्याची सुद्धा गोडी आपोआपच झाली. आणि त्याच्यात शंकर बोराडे वगैरे सारखे साथीदार मला मिळाले आणि त्यातून मग मी देखील फार जरी चांगल्या वरच्या दर्जाची कविता नसली तरी माझ्या परीने मला जे भावलं, अनुभवलं आणि मला जे दिसलं ते टाकण्याचा, ते मांडण्याचा यथासंभव मी प्रयत्न माझ्या कवितेतून केलेला आहे.
कवितेतून. हं, हं.
कविता बऱ्याचशा आहेत, पण कालानुसार, कालमानानुसार आपल्याला त्या इथं सांगता येणार नाही, देता येणार नाही. तर जीवन हे तसं दारिद्र्यात जरी वाढलो तरी सुखात मी जगलो, एवढंच मला सांगायचं आहे.
हं.
या महाविद्यालयीन कालामध्ये माझे जे सहकारी होते त्या सहकाऱ्यांचं आणि माझं अतिशय जवळचे संबंध निर्माण झाले. आम्ही एकत्र फिरायला जायचो, एकत्र काय चेस म्हणा किंवा आणखी काही खेळ म्हणा खेळायचो, क्रिकेटची मॅच आम्ही खेळायचो, विद्यार्थ्यांच्या बरोबर खेळायचो. एकंदरीतच पाहता अतिशय खेळीमेळीचं वातावरण होतं आणि काही एखाद्याची काही जर समस्या उद्भवली तर ती समस्या सोडवण्याचा आम्ही सर्वतोपरी सर्व प्राध्यापक मिळून प्रयत्न करायचो. असं कोणीही नाही की ज्याच्यासाठी आम्ही काही केलं नाही आणि ज्याने आमच्यासाठी काही केलं नाही.
हां, म्हणजे एकत्र कॉलेज टाईम नंतर पण तुम्ही एकत्र असायचे असं?
सगळेच. हो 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 हो.
हां, हां. फिरायला वगैरे जायचे.
अतिशय खेळीमेळीचं वातावरण होतं आणि महाविद्यालयीन हे अध्यापन संपल्यानंतर म्हणजे सेवानिवृत्तीनंतर देखील ही मंडळी एकत्रच असायची.
हां. हं. अरे वाह! आणि कॉलेज दूर असताना काय व्हेइकल होतं तुमच्याकडे?
आणि कॉलेज, हा एक मला सांगावंसं वाटतं की मी महाविद्यालय आपलं
साधनं? हां. हां. हां.
मी शिक्षण जेव्हापासून घेत राहिलो तो प्राध्यापक आपलं MA होईपर्यंत ट्राउझरवरच मी शिक्षण घेतलेलं आहे.
<laughs>
एकही कधी पॅन्ट घातली नाही. उलट सूट पॅन्ट घालायची आम्हा विद्यार्थ्यांना लाज वाटायची. तेव्हा याच्यावरून आपल्या लक्षात येईल की त्यावेळचे विद्यार्थी किती अगदी लाजाळू आणि समंजस होते, त्यांना आपल्या परिस्थितीची जाणीव होती.
आमचे मित्र.
आणि प्राध्यापक असताना पण मग कशाने जायचे तुम्ही? बसने का?
हां, प्राध्यापक नाही, प्राध्यापक असताना सुद्धा मी पायीच कॉलेजपर्यंत जायचो आणि सायकलीने एखाद्या वेळेला.
कॉलेज हं. आणि सायकल. हं.
पण सगळाच प्रवास हा हायस्कूलपासून तर प्राध्यापकापर्यंत सगळाच प्रवास हा मी पायी केलेला आहे. कुठल्याही प्रकारचं साधन, व्हेइकल मी वापरलेलं नाही आणि त्याचा फायदा मला आता सेवानिवृत्तीनंतर मिळू शकतो किंवा मिळतो आहे.
त्यामुळे आरोग्य चांगलं राहिलं. हं. आरोग्याच्या संदर्भात.
आरोग्याच्या दृष्टीने सर्व मी अगदी व्यवस्थित आहे.
हं.
आज माझं 82 वय आहे, तरी देखील कुठल्याही प्रकारची आरोग्याच्या संबंधित माझी तक्रार नाही.
हं. हं.
सर्व अवयव शिथिलगात्र झालेले नाही.
हं.
<chuckles> त्यामुळे मी अगदी आनंदात आहे.
<chuckles> हं.
आमचा सगळाच परिवार.
आणि सध्या काय करता मग तुम्ही?
आता सध्या मी घरीच बसतो. <laughs>
<laughs>
घरी बसतो आणि आमचे गुणाचे नातवा आहेत दोन, त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलतो, त्यांना चेस वगैरे शिकवत असतो.
हां. हं. हं.
आमचा नातू आहे जो आता इंजिनियर आहे,
हां. वक्तृत्व स्पर्धेत त्यांना भाग घेणं. हं.
त्यांना देखील वक्तृत्व स्पर्धेसाठी तयार करत असतो.
भाषणं लिहून देणं.
हां, काही भाषणं लिहून देणं किंवा या आमच्या सूनबाई किंवा आमचा चिरंजीव यांना काही शब्द वगैरे अडले तर त्यांचं मार्गदर्शन करणं, कोणता विषय कसा मांडायचा, मांडणी विषयाची कशी करायची, कुठं कोणता शब्द वापरायचा, यथासंभव मी त्यांना प्रयत्न सांगत असतो.
हां. भाषणं लिहून देणं वगैरे. हां. हं. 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 आणि आता तुम्हाला तेव्हा एवढा कमी पगार होता. मग त्याच्यातून तुमचं कसं कुटुंब आणि अजून तुम्ही जास्तीचे मुलं पण घेतले होते शिकवायला.
हो. हो, हो, हो. हो, हो, हो. ₹550 पगार होता, पण त्यावेळेला कमालीची स्वस्ताई देखील होती.
तर ते हां.
आम्हाला घरभाडं ₹28 होतं.
₹28. हां.
₹28 घरभाडं होतं. त्याच्यामुळे आम्हाला भरपूर व्यवस्थित भागायचं. पण काय की सेव्हिंग वगैरे मामूली असायचं, तात्पुरतं असायचं.
पण सेव्हिंग? हं.
हे LIC वगैरे थोडक्यात काढलेले असायच्यात. पण आमचे जीवन जगण्याच्या ज्या काही पद्धती होत्या त्या अगदी सर्वसाधारण असल्यामुळे खर्चिक बाब फार थोडी होती.
हं. हं.
फक्त खाणं पिणं आणि जगणं एवढ्याच गोष्टी असल्यामुळे इतर गोष्टींकडे आम्ही फारसं लक्ष दिलं नाही.
आणि लग्नाला किती खर्च वगैरे आला होता तुमच्या ते नाही सांगितलं?
हां. माझ्या <laughs> हे काय सांगितलं?
<laughs> हां, सांगा.
हं?
<laughs> सांगा, सांगा. म्हणजे आता जो अवास्तव खर्च केला जातो त्याच्यावरून लक्षात येईल ना?
हां, हां, हां. त्याचं सांगतो ना, सांगतो ना.
हां.
माझ्या लग्नाला अवघा एक ₹800-900 खर्च आला असेल.
हं.
₹800-900 खर्च आला.
<laughs> हां.
पण मुलींच्या देखील लग्नाला मला तसा पाहायला गेला तर काही खर्च आला नाही.
हां. हं.
एक लाख 1.5 लाख रुपये प्रत्येक मुलीच्या वेळेला खर्च आला.
हं. या ह्याच्यात पत्नीची साथ कशी मिळाली तुम्हाला?
मुलांच्या हां.
पत्नी ही तसं पाहायला गेलं अतिशय सुज्ञ आहे ती.
<chuckles> हं.
एकच मला तिच्याबद्दल नेहमी सांगावं असं वाटतं की पहिल्यापासून तर रिटायरमेंटपर्यंत आणि आज देखील मला तुमचा पगार किती झाला, त्यातून तुम्ही काय करता, एका शब्दाने देखील आतापर्यंत ती बोललेली नाही.
हं.
आणि त्याच्यामुळे मला राहून राहून वाटतं की समजा
आणि तुमच्या बदल्या झाल्यानंतरही तिने सगळं घर सांभाळलं असेल त्यांनी.
हां, सगळं घर ती अतिशय व्यवस्थितपणे.
त्याही खूप वाचन करायच्या असं ऐकलंय आम्ही.
हो.
हं.
मी MA जेव्हा झालो, हायस्कूलमध्ये असताना शिक्षक असताना मी जे MA जेव्हा झालो त्यावेळेला माझ्या MAच्या notes या सगळ्या ती लिहायची.
हं. अरे वाह!
पण कुठल्याही प्रकारची तक्रार नाही, मला कामाचा खूप ताण पडतो वगैरे वगैरे या गोष्टी सहजपणे हसत खेळत ती सहन करायची.
हं. हं. हां.
त्यामुळे तिची साथ मला भरपूर मिळाली, चांगली मिळाली.
हां, हां.
तर संसार आहे, एवढ्या तेवढ्या गोष्टी या होतच असतात, नाही का.
हां, हां.
पण सर्व दृष्टीने जर पाहिलं तर मी अतिशय आज सुखी आहे.
हां.
सुखी माणसाचा शर्ट काय असतो? या महाविद्यालयीन अध्यापन कालामध्ये मी अनेक विद्यार्थ्यांशी नाटकामध्ये त्यांना प्रवेश करून दिला आणि त्यांच्याकडून चांगली नाटकं बसवून घेतली. त्यामुळे हे विद्यार्थी देखील अतिशय खुश असायचे. शिवाय नाटक कसं बसवायचं, नाटक अभिनय कसा करायचा, शिवाय साहित्य म्हणजे काय, या सर्व गोष्टींची अतिशय सोप्या सरळ साध्या शब्दामध्ये त्यांना पटवून देण्याचा मी प्रयत्न केला आणि त्यांना ते पटलं. त्याच्यामुळे विद्यार्थी अतिशय खुश असायचे. अगदी मित्रासारखे ते माझ्याशी वागायचे, मी त्यांच्याशी मित्रासारखे वागायचो. त्यामुळे
त्यांच्या घरातल्या समस्या त्यांना.
हो, त्या घरातल्या समस्यांच्या मध्ये देखील मोकळेपणाने ते माझ्याशी बोलायचे. सर माझ्याकडे अशी अडचण आहे, सर मला या गोष्टी कराव्याशा वाटतात पण करता येत नाही, मग त्यातून काही आपल्याला उपाय काढता येतो का, मार्ग शोधता येतो का, मग त्याच्यावर विचार करून आम्ही त्यातून मार्ग काढायचो.
हं. हं.
पण आता विद्यार्थ्यांना शिकवताना मात्र मलासुद्धा खूप अभ्यास करावा लागायचा.
हं.
काही वेळेला काय असतं, सर्वच विद्यार्थी मठ्ठ असतात असं नाही. काही विद्यार्थी खूप चाणाक्ष असतात, काही हुशार असतात, काही प्रश्न विचारतात. त्या प्रश्नाची उत्तरं त्याच वेळेला आपल्याला त्याला पटेल अशा पद्धतीने द्यायला पाहिजे. एखादी प्रश्नाचं उत्तर जर येत नसेल तर त्याला सांगायचं, सर्वांच्या समोर सांगायचं की ह्या प्रश्नाचं उत्तर मला आज देता येत नाही, पण उद्या परवाकडे मी तुला देईन. आणि तो प्रश्न घेऊन मग घरी त्याचा अभ्यास करायचा आणि ते उत्तर मात्र उद्या याचा अर्थ कधी नाही असं नाही, तर तो त्याचं उत्तर द्यायचंच.
हं.
त्याच्यामुळे विद्यार्थी खुश असायचे.
हं.
या अध्यापन काळामध्ये मी आणि माझे सहकारी यांनी जे विद्यार्थ्यांशी सामाजिक आणि शैक्षणिक जवळीक निर्माण केली, त्यांना साहित्याची जाण करून दिली, समाजाची जाण करून दिली आणि त्यामुळे ते विद्यार्थी देखील त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न निश्चितच करतील असा मला आशा आहे.
आणि 4-5 मुलांना शिकवलं पण.
हो, करतील असा मला विश्वास आहे.
अरे वा.
ज्या विद्यार्थ्यांना मी माझ्या परीने शिकवण्याचा, 4-5 विद्यार्थ्यांना माझ्या घरी आणून शिकवण्याचा प्रयत्न केला, आज ते चांगल्या पदावर आहेत. केव्हाही ते भेटतात तेव्हा ते अतिशय नतमस्तक होतात आणि अतिशय मोकळेपणाने बोलतात.
हं.
त्यामुळे आर्थिक जरी नसलं तरी एक प्रकारचं मानसिक समाधान त्यामुळे मला मिळत असतं.
हं, हं.
आता बोलू राजेश का
खरंय. हो.
कोणतं? हा कार्यक्रम ज्यांच्या सहकार्याने, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे होतोय किंवा केला जातोय, ते प्रथितयश सुप्रसिद्ध असे सन्माननीय राजन खान
हं.
यांनी हा जो कार्यक्रम प्रस्तुत केलेला आहे, त्यामुळे खरोखरच विद्यार्थ्यांना अशा ह्या जीवनचरित्रातून निश्चितच लाभ होईल याचा मला विश्वास आहे. खान साहेब, आपण हा अतिशय स्तुत्य कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने समाजापर्यंत पोहोचण्याचा एक सुकर मार्ग आपण लोकांना दाखवलेला आहे, समाजाला दाखवलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच समाज तुमचा ऋणी राहील.
ऋणी राहील. Thank you.